maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
तमाम भारतीय नागरिकांना आज लोकशाहीच्या माध्यमातून मी आपल्याला एक आव्हान करू इच्छितो की सर्व भारतीयांनी, कामगार वर्गाने, ज्येष्ठ नागरिकांनी आणि तरुण वर्गाने आज लोकशाहीचा अधिकार गाजवायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिला आहे तो अधिकार आपण मतदानाच्या माध्यमातून सर्वांनी हा आपला अधिकार गाजवायचा आहे. तरुणांमध्ये सध्या बेरोजगारी आणि त्यांच्या हाताला काम नसल्यामुळं त्यांच्या मनामध्ये इतकी प्रचंड प्रमाणात नाराजगी आहे. आज हे जे सध्याचं जे स्थापित सरकार आहे, हे स्थापित सरकार तरुणांसाठी कुठल्याही प्रकारची योजना राबवत नाही, कुठल्याही प्रकारचे काम त्यांना त्यांच्या हाताला काम मिळत नाही. त्यासाठी हे तरुण वर्ग पूर्ण जे आज आहेत हे पूर्ण नाराज आहेत सध्याच्या सरकारवरती. मी तमाम तरुणांना, भारतातील तमाम तरुणांना मी एक आवाहन करू इच्छितो, सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावा. कारण आज आपण जर मतदान केलं तर उद्या आपलं भविष्य सुज्वल होईल किंवा आपल्या हाताला काम मिळेल, आपल्याला व्यवसाय मिळेल. यासाठी मी सर्व तमाम तरुणांना मी आवाहन करतो की आपण मतदाराचा हक्क बजावा.